आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मतदार याद्यांतील घोळ आणि मतचोरीवरून अंधारेंचा निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर मतदार याद्यांमधील गैरव्यवहार आणि मतचोरीचे गंभीर आरोप केले. बुलढाण्यात पाच हजार दोनशे पन्नास मृत व्यक्तींनी मतदान केल्याचे आणि साडेसात हजार मतदारांचे दुबार मतदान झाल्याचे त्यांनी नमूद केले. तसेच एकाच कुटुंबात शेख, कांबळे, जैन अशी भिन्न आडनावे असलेले मतदार नोंदल्याचेही त्यांनी सांगितले. अंधारे यांनी म्हटलं की राहुल गांधी, आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांनी उपस्थित केलेले प्रश्न तसेच सादर केलेले पुरावे आयोगाने विचारात घेतले नाहीत. प्रश्नांना उत्तरे न देता आयोगाने अचानक आचारसंहिता जाहीर करून वास्तवापासून पळ काढला आहे. हे सरकार मतचोरीतून सत्तेत आले असून आयोग भाजपच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोपही अंधारे यांनी केला.
मोर्चामध्ये म्हणजे सातत्याने जेव्हा म्हटलं जात होतं की तुमच्याकडे पुरावे आहेत का, पुरावे आहेत का, तेव्हा मनसे प्रमुखांनी गाडीभर पुरावे त्याचे दिले. मतदार याद्या आणि त्याच्यातील होणारी मालप्रॅक्टिस, त्याच्यातलं दुबार मतदान, डिलिशन, ॲडिशन आणि कशा पद्धतीने एकाच कुटुंबामध्ये म्हणजे बुलढाण्याच्या एकाच कुटुंबामध्ये शेख, कांबळे आणि जैन असे एकाच कुटुंबातल्या मतदारच्या त्याच्यातली नावं आहेत. हे सगळं जर चित्र बघितलं तर भयंकर आहे. याच्यावर कुठलंही स्पष्टीकरण न देता, यावर काहीही न बोलता तडकाफडकी अचानक निवडणूक आयोगाने समोर येणं आणि आम्ही आता आचारसंहिता जाहीर करत आहोत म्हणणं, मला वाटतं हे वास्तवापासून पळ काढणं आहे, सत्यापासून तोंड लपवणं आहे. निवडणूक आयोग सत्याला सामोरे जाण्याची हिंमत ठेवत नाही. निवडणूक आयोगाकडे या आम्ही उपस्थित केलेल्या म्हणजे काँग्रेसचे नेते सन्मान्य राहुलजींनी उपस्थित केलेले प्रश्न, आमचे नेते सन्मान्य आदित्यजींनी उपस्थित केलेले प्रश्न किंवा मनसे प्रमुखांनी दाखवलेले गाडीभर पुरावे याच्यावर एका चकार शब्दाने बोलू इच्छित नाही. याचे दोनच अर्थ होऊ शकतात. एक, यांनी सत्य मान्य केलेलं आहे आणि दुसरं, यांच्याकडे कुठलंही सप्रमाण स्वतःची बाजू मांडण्यासाठी असं काही नाही. त्यामुळे हे आता स्पष्ट आहे की विधानसभेच्या निवडणुकीतून निर्माण झालेलं सरकार हे मतचोरीतून निर्माण झालेलं सरकार आहे. त्यामुळे हे सरकार चोर सरकार आहे. अशा चोर सरकारच्या अगदी म्हणजे वळचणीला गेलेला निवडणूक आयोग त्याने कुठलीही शहानिशा किंवा कुठलीही या संबंधाची स्पष्टीकरण न देता आज अशी तडकाफडकी आचारसंहिता जाहीर करणं, जेव्हा की आम्ही महाविकास आघाडी म्हणून म्हणतोय, सगळे पक्ष सांगताहेत की तुम्ही सात वर्ष निवडणुका लांबवल्या, तुमच्या सोयीनं एक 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 महिना तुम्ही काढला, तुमच्या सोयीने तुम्ही एक एक वर्ष वाढवलं. जिथे तुम्ही सात ते साडेसात वर्ष निवडणुका लांबवलेल्या आहेत तिथे अजून जर दोन महिने लांबल्या तर काय फरक पडतो? पण निवडणूक याद्या दुरुस्त करून घ्या ही आमची प्रमुख मागणी आम्ही वारंवार मांडली. तरी सुद्धा आज जी आचारसंहिता लागली ती पुन्हा एकदा भाजपा स्वायत्त यंत्रणांना हाताशी धरून परडीचा डाव खेळत आहे. भाजपाचं वारं नाही, भाजपाची लाट नाही, वर नरेंद्र खाली देवेंद्र असला काही प्रकार नाही. वरही फेकेंद्र आणि खालीही फेकेंद्र असंच सगळं चित्र आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.